नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी कॉईन नेकलेस कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, ते सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे गेज वायर घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे लक्ष्मीचे पेंडन्ट्स घेतलेले आहेत. त्याला वरच्या साईडला पिंक कलरचा स्टोन आहे. आता आपण इथे जवमणी जे असतात तर ते घेतलेले आहेत, ह्याला आपण डिझायनर बीड्ससुद्धा म्हणतो. त्यानंतर गहू मणी आपण इथे घेतलेले आहेत, तर हे डिझायनर गहू मणी आहेत की त्याच्यावरती डिझाईन आहे. त्यानंतर मी ashtapailu mani जे असतात ते घेतलेले आहेत आणि लॉकिंग बीड्स. तर लॉकिंग बीड्सचे जे बीड्स असतात तर त्याला मध्ये जे होल्स असतात तर ते मोठे असतात आणि हे बीड्स आपण ज्वेलरी लॉक करण्यासाठी यूज करतो. आता त्यानंतर ज्वेलरीला बॅक साईडला लावण्यासाठी आपण इथे गोंडा घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे गोंडा घेतलेला आहे आणि दोन गेज वायर कट करून घेतलेले आहेत. तर इथे जवळपास मी एक 18 इंच आणि एक 20 इंच अशी गेज वायर कट करून घेतलेली आहे आणि त्या वायरच्या एका साईडच्या टोकामधून मी तिथे एक लॉकिंग बीड टाकून घेतलेला आहे आणि दुसरी वायरसुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यानंतर त्या दोन्ही वायर आपला जो गोंड्याचा जो लूप असतो त्यामधून पास करून घेतलेल्या आहेत आणि रिव्हर्स आपल्याला पुन्हा त्या ज्या तारा आहेत तर त्या लॉकिंग बीड्समधून उलट्या साईडने परत आपल्याला बाहेर ओढून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपला लॉकिंग बीड त्या तारेमध्ये जातो आणि तारेचा तिथे लूप तयार होतो आणि तो जो लॉकिंग बीड आहे तो व्यवस्थित आपल्याला तिथे प्रेस करायचा आहे. प्रेस केल्याने तो तिथे लॉक होऊन जातो. लॉक झाल्यानंतर आपल्याला जी एक्स्ट्राची तार आहे ती कटरच्या साहाय्याने कट करून टाकायची आहे आणि तार व्यवस्थित ओढून बघायची आहे की ती लॉक झाली आहे की नाही. आता इथे दोन्ही तारा व्यवस्थित लॉक झाल्यानंतर त्यातली एक तार आपल्याला घ्यायची आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण वरच्या साईडला जी आपण माळ ओवून घेणार आहोत तर ती माळ ओवून घ्यायची आहे. तर आपण तिथे ashtapailu mani आणि जे आपले गहू डिझायनर बीड्स आहेत, गहू मणी जे आहेत तर ते आपण एक ashtapailu mani आणि एक गहू मणी असे टाकून ती पूर्ण माळ आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपण कशा प्रकारे माळ इथे बनवून घेत आहोत.
ही माळ आपली पूर्ण बनवून झाल्यानंतर व्यवस्थित तिथे आपल्याला त्याचा राऊंड तयार होतो की नाही ते बघायचं आहे. तर आता मी इथे 25 गहू मण्यांचा यूज केलेला आहे. आपले मणी सगळे ओवून झाल्यानंतर त्याच वायरमध्ये आपण एक लॉकिंग बीड टाकून घ्यायचा आहे. लॉकिंग बीड टाकल्यानंतर आपल्याला ती जी तार आहे ती आपल्या गोंड्याचा जो लूप आहे त्यामधून पास करून पुन्हा ती लॉकिंग बीडमध्ये टाकून घ्यायची आहे आणि ती तिथे फिक्स करायची आहे. पण इथे आपल्याला हा बीड लॉक करायचा नाही आहे. आपण दुसरा जेव्हा लेअर आपला तयार होईल त्यावेळेस आपण तो लॉक करणार आहोत. आत्ता फक्त तिथे हलू नये म्हणून आपण ते फिक्स केलेली आहे. आता दुसऱ्या लेअरसाठी सगळ्यात पहिल्यांदा 2 ashtapailu mani घालून घेतलेले आहेत. आपण ashtapailu mani घातलेले आहेत सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतर आपण जे जवमणी जे आहेत ते घेतलेले आहेत. तर एक जवमणी, त्यानंतर आपण एक गहूमणी, डिझायनर गहूमणी, परत ashtapailu mani, त्यानंतर परत एक गहूमणी आणि त्यानंतर एक जवमणी अशी आपण डिझाईन तयार करून घेतोय. पुन्हा तीच डिझाईन आपण एक रिपीट करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण इथे पहिल्याच डिझाईनपासून तुम्ही Lakshmi pendant use करू शकता. पण इथे मी 2 ठिकाणी Lakshmi pendant use केलेले नाही आहेत, कारण की मला पूर्ण हार हा Lakshmi pendant नको होता, मला फक्त मधल्या भागामध्ये Lakshmi पेंडंट्स हवेत म्हणून. तर आता मी एक जवमणीनंतर एक गहूमणी टाकलेला आहे आणि डायरेक्टली मी तिथे Lakshmi pendant टाकलं आहे, पण ते एवढं छान दिसत नाही आहे, तर त्यामुळे मी ते परत काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी जो आपला ashtapailu mani होता ते ashtapailu mani आपल्या पेंडंटच्या दोन्ही साईडला टाकून त्या साईडने पुन्हा एक गहूमणी आणि मग जवमणी असे टाकून घेतलेले आहेत. इथे आपण डिझाईन रिपीट करणार आहोत पुन्हा आपण तीच. तर इथे मी गेज वायरचा यूज केलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोऱ्यामध्ये सुद्धा हा हार बनवू शकता, पण मी इथे गेज वायर यूज केलेली आहे. गेज वायरमध्ये आपल्याला हार बनवणं खूप सोपं जातं आणि पटकनसुद्धा होतं, आपला टाईम वाचतो.
तर तुम्ही गेज वायरमध्ये सुद्धा बनवू शकता आणि ज्वेलरीसाठी जो थ्रेड यूज होतो तो थ्रेडसुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. तर आपण पूर्ण डिझाईन आपली इथे रिपीट करत आहोत. आता मी इथे 6 लक्ष्मी पेंडंट्स यूज केलेले आहेत. तुम्ही इथे 8 लक्ष्मी पेंडंटसुद्धा यूज करू शकता किंवा तुम्हाला कमी हवे असतील तर तुम्ही 3 लक्ष्मी पेंडंटसुद्धा इथे यूज करू शकता. आता आपले 6 लक्ष्मी पेंडंट्स इथे यूज झालेले आहेत. स्टार्टिंगला जी डिझाईन आपण केली होती तीच डिझाईन आपण लास्टला सुद्धा इथे रिपीट करणार आहोत आणि आपला हार कंप्लीट करणार आहोत. आपली डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर आपण जे लॉक बीड टाकून पहिला जो आपला लेयर आहे तो फिक्स केला होता तर तो आपण पुन्हा काढणार आहोत बाहेर आणि ही जी दुसऱ्या लेयरची जी तार आहे ती त्याच्यामध्ये लॉकिंग बीडमध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे आपला सेकंड लेअरसुद्धा कंप्लीट झालेला आहे. आता आपली जी पहिली जी तार आहे तर ती आपण काढून घेणार आहे. पहिली तार आपण काढून घ्यायची आहे आणि त्याच लॉकिंग बीडमध्ये दुसरी तारसुद्धा आपली ओवून घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही तारा मिळून आपला गोंड्याचा जो लूप आहे त्यामधून या दोन्ही तारा पास करायच्या आहेत आणि परत उलट्या साईडने आपल्याला लॉकिंग बेडमधून त्या तारा खेचून घ्यायच्या आहेत आणि तो जो आपला हार जो आहे तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. हार आपला व्यवस्थित सेट करायचा आहे, नाहीतर डिझाईन आपली वर खाली होते, त्यामुळे व्यवस्थित तारा ओढताना लक्ष देऊन खेचायच्या आहेत. या झाल्यानंतर व्यवस्थित ते टाईट खेचून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठेच गॅप आपला दिसत नाही आणि आपल्या हाराला खूप सुंदर असं फिनिशिंग येतं. आता व्यवस्थित तारा खेचून घेतल्यानंतर तो जो बीड आहे तो तिथे लॉक करून घ्यायचा आहे आणि तो लॉक झालेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी व्यवस्थित ओढून बघायचं आहे, म्हणजे आपल्याला कळतं की तो लॉक झाला आहे की नाही. आणि एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून टाकायची आहे. आणि अशाच प्रकारे सुंदर असं आपलं Lakshmi pendant हार बनवून इथे तयार झालेला आहे 2 लेयर्सचा. तर हा हार तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा की हा हार कसा बनला आहे. Please like, share and comment. Thank you.